नमस्कार, जय भीम, जय शिवराय. तर म, सर्वांना यूट्यूब लाईव्हमध्ये आपलं सर्व मित्रमंडळींचं स्वागत. तर मला वाटतं मी आज अ, पहिल्यांदा या ठिकाणी यूट्यूब लाईव्ह आलेलो आहोत. तर जेही लाईव्ह असेल त्यांनी सर्वांनी मला या ठिकाणी हाय करावे. आपलं यूट्यूब लाईव्हमध्ये स्वागत आहे. कोण कोण मित्र लाईव्ह आहे? कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. संविधान दिले भारताला, संविधान दिले भारताला, जाण त्याची तुम्हाला उद्या रे. संविधान दिले भारताला, जाण त्याची तुम्हाला उद्या रे. कष्ट केलेत माझ्या भीमाने, जाती जातीत वाटू नका रे. जय भीम. भारताला जाण त्याची तुम्हाला उद्या रे. नेमकं welcome to live. Remember to ground your privacy and edit or community guidelines. Top fans. कष्ट केले तर माझ्या भीमाने, जाती जाती वाढून रे.
हम्म, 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 हम्म.